करून दाखवते. डब्यावर थोडंसं टॅप करून अशा प्रकारे डिमोल्ड करून घ्यायचं आहे. तर हा बघा आपल्या रेसिपीचा फायनल रिझल्ट. दिसायला किती सुंदर आणि यमी अशी रेसिपी तयार झालेली आहे. तिला बघूनच तुमच्या सगळ्यांच्या तोंडाला पाणी नक्कीच सुटलं असेल, इतकी दिसायला भारी आणि जबरदस्त आहे. साखरेच्या कॅरमलमुळे ही रेसिपी अजूनच दिसायला सुंदर दिसते आणि बघताबरोबरच पटकन खावं अशी इच्छा होते. या साखरेच्या कॅरमलमुळेच या रेसिपीची टेस्ट आहे ती डबल होते आणि खायला भारी लागते. याचा आता मी तुम्हाला जवळून टेक्स्चर दाखवते. चमच्याने हलवून बघितलं तर मस्त बबली आणि जेलीसारखा याचा टेक्स्चर दिसतोय. आता मी तुम्हाला हे कट करून दाखवते. साध्या चमच्याने जरी कट केलात तरी एकदम सिल्की असा याचा टेक्स्चर आहे, खूप सॉफ्ट आहे, आतपर्यंत मस्त शिजलेला आहे आणि खायला खूप जबरदस्त लागतो. कितीही खात गेलात तरी तुमचं पोट भरेल पण मन भरणार नाही अशी ही तोंडात विरघळणारी अशी रेसिपी आहे.